कोपरगाव नगर मनमाड महामार्गावर कंटेनर व दुचाकीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज रविवार 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. यात मुजीब जाहिद खान वय 44 वर्ष राहणार इंदिरानगर कोपरगाव हे मयत झाले आहेत, तर सासरे उस्मान खा हसन खा पठाण राहणार खडकी तालुका कोपरगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. घटना घडताच कंटेनर चालक कंटेनर सोडून पसार झाला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील जुनी गंगादेवी मंदिरजवळ दुपारी 12 वाजेच्या सुमारास कोपरगाववरून शिर्डीच्या दिशेनं जाणाऱ्या दुचाकीला मागून येणाऱ्या कंटेनरनं धडक दिल्यानं दुचाकीवरील मुजीब जाहिद खान वय 44 वर्ष राहणार इंदिरानगर कोपरगाव हे जागीच मयत झाले आहे, तर त्यांचे सासरे उस्मान खा हसन खा पठाण राहणार खडकी कोपरगाव हे गंभीर जखमी झाले आहे. घटना घडताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी हजर झाले होते. त्यांनी नागरिकांच्या मदतीनं जखमीस तातडीनं रुग्णवाहिकेतून उपचारासाठी कोपरगाव येथील SJS hospital येथे हलविलं आहे. तर मयताचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आलाय. सदर घटनेनं कोपरगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. मुजीब जाहिद खान यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. सदरील घटनेचा शहर पोलिसांनी पंचनामा करत कंटेनर ताब्यात घेतला असून पुढील कारवाई police करत आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्गाचं काम संथ गतीनं चालू असून जुनी गंगा देवी मंदिर ते पुणतांबा चौफुली या दरम्यान मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत असून हा महामार्ग आणखी किती बळी घेणार असा संतप्त सवाल नागरिकांना पडला असून या महामार्गाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी या रस्त्यावरील खड्डे बुजून रस्ता चांगला करावा अशी मागणी होताना दिसत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.